नमस्ते वणीकर, मी जर्नलिस्ट शुभम कडू. तर आज आपण आलो आहोत कनकवाडी देशमुखवाडी येथील एरियामध्ये. तर आज आपल्यासोबत प्रहारचे शहराध्यक्ष आणि मारेगावचे प्रभारी तालुकाध्यक्ष अनिकेतजी चामाटे यांच्याशी आपण संवाद साधूया या लोकसभा निवडणुकीबद्दल. सर, या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे, तर या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला काय वाटते, कोणत्या युवक म्हणून कोणत्या विषयावर ही निवडणूक व्हायला हवी?
खऱ्या अर्थाने ही लोकसभा निवडणूक युवकांच्या आणि तरुणांच्या मुद्द्यांवर व्हायला हवी, कारण बेरोजगारीचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात या चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघात आहे आणि लोकप्रतिनिधींनी हा विषय लावून धरायला हवा, कारण की इतर विषयावर निवडणूक हे डायव्हर्ट न होता तरुणांच्या आणि युवकांच्या विषयावर ही निवडणूक झाली पाहिजे असं माझं मत आहे. आणि खनिज संपन्न जिल्हा म्हणून चंद्रपूर जिल्ह्याची ओळख असताना सुद्धा बेरोजगारींचे फार मोठं प्रमाण या चंद्रपूर जिल्ह्यात आहे. त्या लागून असलेल्या वणी तालुक्यात अनेक खदानी आहे, अनेक कंपन्या आहे, परंतु स्थानिकांना इथे नोकऱ्या उपलब्ध नाही. परप्रांतीयांचा इथं फार मोठ्या प्रमाणात भरणा आहे. त्यामुळे ही निवडणूक खऱ्या अर्थाने तरुणांच्या बाजूने आणि युवकांच्या बाजूने व्हायला पा- पाहिजे असं माझं मत आहे.
या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये दोन दिग्गज उमेदवार आहे. यामध्ये भाजपचे सुधीरभाऊ मुनगंटीवार तर काँग्रेसच्या प्रतिभाताई धानोरकर. तर तुम्हाला काय वाटते, या दोन उमेदवारापैकी कोणता उमेदवार हा योग्य राहील?
योग्य उमेदवाराची निवड करायची असेल तर प्रतिभाताई धानोरकर हा उत्तम पर्याय चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा मतदारसंघासाठी आहे, कारण की प्रतिभाताईंनी केलेली कामं हे फार मोठ्या प्रमाणात आहे. वरोरा मतदारसंघातील बरेच प्रश्न त्यांनी विधानसभेत मांडले आणि बरेच प्रश्न निकाली लावण्याचे काम त्यांनी त्यांच्या कार्यकाळात केले आणि येणाऱ्या काळात चंद्रपूर वणी आर्णी लोकसभेसाठी ते सर्वोत्तम प्रयत्न करतील हे त्यांच्या कर्तृत्वातून सिद्ध होते.
पण याआधी देखील जर या लोकसभेमध्ये काँग्रेसची सत्ता होती, याआधी देखील काँग्रेसचे बाळूभाऊ धानोरकर हेच इथे लोकसभेचे खासदार होते, तर त्यांच्याकडून मग विकास नाही झाला आहे का?
दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेत काँग्रेस पक्षाचा एकमेव खासदार म्हणून स्वर्गीय बाळूभाऊ धानोरकर हे निवडून आले. जेमतेम निवडणूक झाल्या, दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणूक संपन्न झाली. दोन हजार वीस पासून कोरोना महामारीचा काळ लागला आणि त्यात आपले दोन वर्ष बाळूभाऊचा कार्यकाळाचे निघून गेले आणि जेमतेम तिथून एक वर्षाने त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांना कार्य करण्याची संधी या कोरोनामुळे मिळाली नाही आणि त्यांनी बरेचसे विकास कामं हे आर्णी आणि वणी मतदारसंघातील गावामध्ये केले आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून प्रतिभाताई सुद्धा ते कार्य पुढे नेण्याचं काम करेल असा माझा विश्वास आहे.
तर आता तुम्ही कनकवाडी, देशमुखवाडी, विठ्ठलवाडी या एरियामध्ये किंवा या येथील रहिवासी आहे, तर तुम्हाला काय वाटते, या र- येथील ज्या भागातील जे रहिवासी आहे त्या रहिवासींचा कल कोणाच्या दिशेने आहे? विकास पुरुष सुधीरभाऊ मुनगंटीवार की खमक्या प्रतिभाताई धानोरकर?
कनकवाडी, देशमुखवाडी, विठ्ठलवाडी मतदारसंघात हा हा मतदारसंघ सर्वात अगोदर काँग्रेसच्या हाती होता आणि इथं काँग्रेसचे कार्यकर्ते बऱ्याच प्रमाणात आहे. आणि मी लोकांशी नेहमी भेटीगाठी चर्चा होत असते, वेळोवेळी आमच्या बैठका होत असते, तर सगळ्यांचा एकच सूर आहे की प्रतिभाताई धानोरकर या यंदा लोकसभेच्या उमेदवार विजयी झाल्या पाहिजे, हे सर्वांचं मत आहे. आणि आपल्या तालुक्यातली लेक आणि चंद्रपूरची सून म्हणून आपण प्रतिभाताईला निवडून दिलं पाहिजे, हे तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंतची इच्छा आहे आणि मागणी आहे.